आज 21 जून जागतिक योग दिवस. या निमित्ताने आपल्या शाळेमध्ये योग दिवस हा अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व विद्यार्थी, पालक बंधू भगिनी आणि शिक्षक बंधू भगिनी यामध्ये उपस्थित झाले. सर्वांनी आनंदाने योगा केला. योग शिक्षक सुभाष पिंगळे यांनी सुद्धा खूप छान माहिती आपल्याला सांगितली. योगा, प्राणायाम कसे करायचे याचे त्यांनी प्रात्यक्षिक आपल्याला करून दाखविले आणि योग दिवस खूप मोठ्या थाटात आणि आनंदात साजरा झाला. दररोज विद्यार्थ्यांनी जर योग केला तर त्यांचं मानसिक जो ताणतणाव असतो तो तो कमी होईल आणि प्रत्येक बालक हा सुदृढ होईल, सशक्त होईल. यासाठी योग करणे अत्यंत गरजेचे आहे. योग शक्ती ही देशासाठी खूप मोठी शक्ती आहे. आजचे बालक हे उद्याचे पालक आहे, उद्याचे भविष्य आहे आणि ते खूप चांगल्या योगामुळे घडू शकते.
आज 21 जून जागतिक योग दिन. त्यानिमित्त आमच्या व्हि एच पटेल प्राथमिक विद्यालयात योग दिवस हा उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त सुभाष पिंगळे सर यांनी विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केले. तसेच आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका नानकर मॅडम यांनीही विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व पटवून सांगितले. तसेच आमच्या शाळेत रोज सकाळी परिपाठ झाल्यानंतर प्रत्येक वर्गामध्ये ओंकार घेतला जातो. त्यानंतर मौनही घेतले जाते. यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासात एकाग्रता प्राप्त करण्यासाठी महत्त्व खूप प्राप्त होते.